नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज चार ऑगस्ट. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे, तर काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, तर काही भागांना भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर आता लगेच पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, उत्तर प्रदेश आणि आसपासच्या परिसरावर आपल्याला एक हवेची चक्राकार स्थिती किंवा हवेचा कमी दाब बघायला मिळत आहे. या चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे गुजरातपासून तर इकडं विदर्भापर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात विविध भागांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळत आहे, तर काही भागांमध्ये हलका मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर अरबी समुद्र कोकण किनारपट्टीलगत हवेचा कमी दाबाचा पट्टा देखील सक्रिय आहे. या सर्व प्रणालीमुळे राज्यात आज पावसाचा जोर जास्त राहणार आहे. काही भागांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये अमरावती विभागाचा उत्तर परिसर या परिसरावां परिसरांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट, तर काही जे भागांना ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आला आहे. एकदम कडेचा उत्तरी परिसर जोरदार ते अतिजोरदार, काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. धरणी, चिखलदरा, अचलपूर, मोर्शी या भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. काही ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावतीच्या उत्तर भागामध्ये तसेच अकोल्याच्या उत्तरी परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. सर्वदूर असा या परिसरामध्ये पाऊस होण्याची दुपारनंतर देखील रात्रीपर्यंत शक्यता आहे. अकोला, अकोल्याचा आसपासचा परिसर हलका ते मध्यम, काही काही ठिकाणी जोरदार. खामगाव हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. यवतमाळ तसेच वर्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. वाशिममध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचे वातावरण आहे. सर्वदूर असे हलक्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये आहे. तर उत्तर भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये नागपूरचा उत्तर परिसर, घोटी, सौसर, गोंदिया आसपासचा भाग मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. भंडाऱ्यामध्ये हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. आता लगेच दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात देखील पावसाचा जोर आहे तो काहीसा वाढणार आहे. हलक्या मध्यम सरी आपल्याला मराठवाड्यात पावसाच्या बघायला मिळतील. त्यामध्ये उत्तर परिसरामध्ये थोडासा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हिंगोली, तसेच नांदेड या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण मराठवाड्यात देखील बनताना बघायला मिळत आहे. बीडच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस, सर्वदूर असे पावसाचे वातावरण आहे. तसेच लातूर, धाराशिव या भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये आजही पावसाचा जोर जास्त राहील. जोरदार काही भागामध्ये अतिजोरदार, काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, वाडा, शहापूर, राजूर या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आज दुपारनंतर वाढणार आहे, सर्वाधिक जोर राहील. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या भागांमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव हलका ते मध्यम सर्वदूर असे पावसाचे वातावरण आहे. पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर थोडासा जास्त राहील. तसेच जळगाव आणि धुळे या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम सरींची शक्यता. सर्वदूर पावसाचे वातावरण उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील बघायला मिळत आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये आजही पावसाचा जोर कायम राहणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्व भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. मध्यम पाऊस कमी ठिकाणी, हलका पाऊस काही ठिकाणी सर्वदूर असेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण हलक्या पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.